आज जे कुणी सत्तेत आहे, या सरकारला सत्तेत आणण्यासाठी लोकशाहीला पायाखाली तुडून त्या लोकांनी मतदान केल्यामुळे हे सत्तेत आलेले. काल खरं तर आशिष शेलार साहेबांना मानलं पाहिजे, त्यांनी हिंमत दाखवली आणि आम्ही जे बोलत होतो गेले काही महिने ते त्यांनी ओपन ओपन प्रेस कॉन्फरन्समध्ये हे मान्य केलं. आणि काल आशिष शेलार साहेबांनी मान्य केल्यानंतर आज इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा तेच मान्य केलं. जेव्हा तुम्ही म्हणता 2 स्टार, 3 स्टार, तीनदा नाव आलं असेल तर 3 स्टार, त्याचा अर्थ तुम्हाला सुद्धा माहिती आहे की मतदार यादीमध्ये दोनदा तीनदा नाव असणारे सुद्धा अनेक मतदार आहेत. पण ते अनेक म्हणजे किती, तर लाखो मतदार आहेत. खरं तर मला इलेक्शन कमिशनला या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून विचारायचंय की जर तुम्हाला माहिती झालंय की आता चला 2-3 स्टार आपल्याला लावावं लागेल लोकांच्या समोर, तर मग 2 स्टार असणारे किती लोक, 3 स्टार असणारे किती लोक, 4 स्टार असणारे किती लोक, यांची यादी पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही जाहीर करणार आहात का? पुढच्या काही दिवसात म्हणजे किती दिवसात, एका महिन्यामध्ये आपण जर इलेक्शनला समोर जात असू तर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तुमच्या समोर असेल. म्हणून तुम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेतली इलेक्शन कमिशनली आणि प्रेस कॉन्फरन्स करत असताना तुम्ही मान्य केलं की दुबार नोंदणी आहे, त्याच्यासमोर आम्ही स्टार लावणार आहे. तर माझं आव्हान आहे इलेक्शन कमिशनला, पुढच्या 2-3 दिवसामध्ये किती स्टारवाले किती लोक आहेत एवढी तरी यादी तिथं जाहीर तुम्ही करा. हे झालं प्रेस कॉन्फरन्सबद्दल. खरं तर आमची इच्छा होती की अनेक लोकांनी अनेक पुराव्या दिल्यानंतर यादीमध्ये चुका आहेत, घोळ आहेत, दुबार नोंदणी आहे, तर स्वच्छ यादी घेऊन लोकशाही आणि संविधान टिकवण्यासाठी स्वच्छ यादी घेऊन आपण स्वच्छ इलेक्शन तिथं घेतले असते तर जास्त योग्य आणि उचित ठरलं असतं. पण इलेक्शन कमिशनला कदाचित केंद्र सरकारमध्ये काही नेत्यांचं आणि राज्यातल्या काही नेत्यांचं प्रेशर असल्यामुळे त्यांनी आज ही इलेक्शन जाहीर केली. काही दिवसांपूर्वी मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. ती प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर माझ्यावर कारवाई सुद्धा तिथं झाली, माझ्या FIR सुद्धा झालेला आहे. पण आम्ही घाबरत नाही, लोकशाही मानणारे लोक आहोत. मीडियाच्या मदतीने लोकांपर्यंत वोट चोरी कशी गेली हे सत्र 1च्या मदतीने मी लोकांपर्यंत मांडलं. आता वोट चोरी पार्ट 2 हे मी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दाखवणार आहे. आता याच्यामध्ये एक आपण सर्वांनी समजून घ्या की जेव्हा केव्हा भाजपचे लोक बोलतात ते काय म्हणतात की लोकसभेबद्दल तुम्ही का म्हणत नाही, विधानसभेबद्दलच का बोलता? एक तर त्या 40 पैशाचे जे भक्त लोक आहेत त्यांचा हा जो प्रश्न आहे, नाही तर भाजपचे जे नेते सातत्याने तो प्रश्न मुखमोर्चात बोलून जे दाखवतात त्याच्यावर एक उत्तर देतो आणि मग माझ्या प्रेझेंटेशनला तिथं सुरू करतो. आता याच्यामध्ये लोकसभा 2019 ते लोकसभा 2024 महिन्याला या महाराष्ट्रामध्ये किती मतदार वाढले? 54,000 मतदान प्रति महिन्याला वाढले, म्हणजे वर्षाला 6.5 लाख मतदार तिथं वाढले. टोटल 32 लाख मतदार वाढले. म्हणजे हा जर पॅटर्न घेतला लोकसभा टू लोकसभा, म्हणजे 19ची लोकसभा 2024ची लोकसभा, हा पॅटर्न ओके वाटतो, त्यात आम्हाला काही आक्षेप घेण्यासारखं तिथं वाटत नाही. पण लोकसभा झाली, हे हरले, सत्तेतल्या लोकांनी गुंडांचा पैशाचा वापर करून सुद्धा जेवढे अपेक्षित होते तेवढे अपेक्षित खासदार महाराष्ट्रामधून निवडून न आल्यानंतर त्यांची यंत्रणा जागी झाली आणि त्यांनी तिथं वोट चोरी केली, तिथं त्यांनी घोळ केला. तो घोळ कसा केला हे मी तुम्हाला सांगतो. लोकसभेनंतर 2024 ते विधानसभा 2024 म्हणजे 6 महिन्यामध्ये किती मतदार वाढले? 48 लाख मतदार वाढले. किती महिन्यामध्ये वाढले? 6 महिन्यामध्ये वाढले. म्हणजे महिन्याला किती वाढले? 8 लाख मतदार महिन्याला. लोकसभेचं इलेक्शन 2024 झाल्यापासून विधानसभेचं इलेक्शन होऊस तर महिन्याला 8 लाख म्हणजे 6 महिन्याला 48 लाख मतदार वाढले. म्हणजे 2019ची लोकसभा ते 2024ची लोकसभा महिन्याला 54,000, वर्षाला 6.5 लाख, 5 वर्षाला 32 लाख वाढले. आणि लोकसभा जशी हरली तशी लोकसभेनंतर विधानसभा महाराष्ट्राची होऊस तर 6 महिन्यात 48 लाख, 8 लाख मतदान वाढलं. आणि इथंच तो पूर्ण घोळ झाला. आणि तो घोळ कसा झाला ते मी याच्या आधी तुम्हाला दाखवलं सत्र 1, ज्याच्यामध्ये आधार कार्डचा उपयोग केला होता. याच्यामध्ये अजून कशाचा उपयोग केला हे पुढच्या 3-4 स्लाइड झाल्यानंतर आपल्या सर्वांना मी दाखवतो. याच्यामध्ये एकतर आशिष शेलार साहेबांचं मी अभिनंदन करतो, त्यांनी हिंमत दाखवली. जसं बिभीषणनी रावणाबद्दल, रावणाला मारायचं कसं, त्याचा मृत्यू कसा होऊ शकतो हे बिभीषणली म्हणजे रावणाच्या सख्या भावानी सांगितलं होतं. तसंच आजचे बिभीषण हे आज कोण आहे तर आशिष शेलार साहेब. त्यांनी कोणाच्या विरोधात म्हणजे भाजप म्हणजे सत्तेतल्या विरोधातल्या सत्तेतल्या लोकांच्या विरोधात जाऊन सत्य काय आहे हे लोकांसमोर त्या ठिकाणी मांडलं. म्हणजे धाडसी भूमिका त्यांनी घेतली आणि लोकशाहीचं संरक्षण करण्याचा प्रयत्न त्यांनी तिथं केला. आशिष शेलार साहेब बोलत असताना त्यांनी काही आरोप केले, एक अंगी आरोप त्यांनी केले. त्यांनी काय सांगितलं की फक्त ठराविक समाजाचंच नाव तुम्ही घेताय, पण जे समाज तुम्हाला सातत्याने मतदान करतात म्हणजे कुठेतरी मुस्लिम समाज, SC समाज यांचं मुद्दामून तुम्ही नाव घेत नाही असं आशिष शेलार साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं. त्याचं उत्तर आम्ही देऊ. आणि एक नवीन टर्म काढली, इलेक्शन आणली, इलेक्शन आलं की ह्यांना नवीन काहीतरी सुचतो आणि ह्यांनी वोट जिहाद अशी नावाची नवीन टर्म त्या ठिकाणी काढली. हे बघा, भाजपसाठी काय महत्वाचं आहे इलेक्शन लढण्यासाठी? विशिष्ट जातीच्या व्यक्तींना विश्वासात घेऊन इलेक्शन लढायचं, त्याच्यामध्ये जाती जातीमध्ये वाद निर्माण करता आला तरी चालेल. विशिष्ट धर्माच्या व्यक्तीला पुढे घेऊन जायचं, त्याच्यामध्ये धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करता आला तर करायचं जे तिथे करतात. तसंच विभाजित दृष्टिकोन, जसं ब्रिटिशरचा दृष्टिकोन होता, विभाजन करून मतदानाची पोळी भाजून घ्यायची, ते काम भाजपकडनं त्या ठिकाणी झालं. पण आमचं कसं आहे, फक्त भारतीय नागरिक हे आमच्या सर्वांसाठी महत्वाचे आहे. आम्ही कुठेही भेदभाव तिथं करत नाही. आमचा एकच धर्म आहे म्हणजे राष्ट्रवाद, म्हणजे सर्व समाजाला एकत्रित घेऊन एकात्मिक दृष्टिकोन पुढे घेऊन जात असताना त्या ठिकाणी आम्ही करत आहोत. आता याच्यामध्ये त्यांनी दृष्टिकोन बदलायचा प्रयत्न केला, पण ते बोलता बोलता त्यांनी स्वीकारलं की वोट चोरी झाली आहे, दुबार मतदार नोंदणी त्या ठिकाणी झालेली आहे. आता पुराव्याचे सादरीकरण करताना त्यांनी कर्जत जामखेड मतदारसंघाच्या काही गोष्टी सांगितला, संशयित यादी सांगितली, बरंच काय सांगितलं. फक्त एकच मी सांगतो, याच्या आधी जेव्हा मी पुरावे दिले होते, मी स्वतः पुरावे दिले होते, त्याच्यामध्ये कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये जी काय वाढीव यादी आहे, 14,000 लोकांची यादी एक्सेल शीटवर मी पुरावा म्हणून तिथं दिली होती. त्याच्यामध्ये हिंदू समाजाचे लोक होते, मुस्लिम समाजाचे होते, विविध जाती धर्माचे लोक होते, कुठेही आम्ही तिथं भेदभाव केलेला नाही. 14,000 लोकांचं दुबार नाव होतं, पूर्णपणे यादी त्या ठिकाणी मी दिलेली आहे. त्याच्यामध्ये संशयित यादी सुद्धा तिथं दिलेली आहे. त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारामध्ये भेदभाव न करता त्या याद्या तिथं दिलेल्या आहेत. याच्यामध्ये अजून एक गोष्ट तुम्ही समजून घ्या, राज ठाकरे साहेब जेव्हा म्हणतात की याच्यामध्ये दुबार नोंदणी एवढी आहे, 50,000 आहे, 1 लाख आहे, तिथं राज ठाकरे साहेब नाही तर उद्धव ठाकरे साहेब नाही तर आमचेही नेते जेव्हा बोलतात ते त्यांनी कधीही त्या यादीचं विभाजन केलं नाही. जेव्हा सत्य मोर्चा काढला होता तिथं जो काय ढेप लावली होती तिथं कागदांची, त्याच्यामध्ये काय मुस्लिम समाजाचं वेगळं आणि हिंदूचं वेगळं असं केलं नव्हतं. समावेशक यादी होती, सर्व समाजाची होती. आमचं मत एकच आहे, तो कुठल्याही समाजाचा जाती धर्माचा असू द्या, पण त्याचं नाव एकदाच आलं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. आता आदित्य ठाकरेंचा प्रेझेंटेशन जर आपण बघितलं, त्याच्यामध्ये पण आपण बोलत असताना तर सर्व समावेशक ते प्रेझेंटेशन तिथं होतं. एक स्क्रीनशॉट मी इथं दाखवलेला आहे. आशिष शेलार साहेब म्हणतात मुस्लिम समाजाचं तुम्ही नाव घेत नाही, पण इथं जर तुम्ही बघितलं तर रज्जाक नावाचं नाव आहे बघा इथं.
म्हणजे मुस्लिम समाजाचं नाव प्रेझेंटेशन में आदित्यनी घेतलं होतं, आम्ही सुद्धा घेतलं होतं, आम्ही तर यादीच तिथं दिली होती. त्यामुळे न आदित्य ठाकरेंनी भेदभाव केला, न आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कुठं केला, न आम्ही त्या ठिकाणी भेदभाव केलेला नाही. आता चर्चा करूया अणुशक्ती नगर मतदारसंघामध्ये म्हणजे फहाद म्हणून आमचे जे उमेदवार उभे होते ते निवडूनच आलेत असं आपल्याला म्हणावं लागेल. अणुशक्ती नगरमध्ये सगळ्यात मोठा समाज कुठला असेल तर तो मुस्लिम समाज आहे. हिंदू समाज सुद्धा आहे पण मुस्लिम समाज निर्णायक आहे. आता याच्यामध्ये मतदार वाढ किती झाली? 2000 लोकसभा 2024, विधानसभा 2024 3865. दुबार मतदार किती आहेत? 1308. आणि आमचे फहाद किती मताली हरले त्यांना म्हणजे 15 दिवसच आधी आम्ही खरं तर तिकीट दिलं होतं, तरी सुद्धा मनापासून ते लढले, पण ते कितीली हारले होते तर 3378. तर आपण मतदार वाढ आणि दुबार मतदार हे जर ऍड केलं तर फहाद हा लोकांच्या मनातला आमदार हा झालेला आहे. आता मग ही यादी आपण जेव्हा खोलात जाऊन बघतो तेव्हा तिथं कुठे घ्या ना, आता ह्याच्यामध्ये मुस्लिम नावं आहेत दुबार झालेली, हे आम्ही सुद्धा सांगतो. त्याच्यात पुढे तुम्ही जर गेला तर त्याच्यामध्ये हिंदूंसुद्धा नावं आहेत बघा, त्याच्यामध्ये सोनवणे नाव दिसतंय, त्यात काही मुस्लिम नावं दिसतात. त्याच्यात पुढे तुम्ही थोडंसं गेला तर काही आपल्याला नॉर्थ इंडियन्स सुद्धा त्याच्यामध्ये नावं दिसतात. म्हणजे ही यादी जेव्हा फहादली काढली तर आम्ही काढली, आम्ही कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला नाही. त्यामुळे कुणीही काही असलं तर दुबार नाव ज्याचं येतं त्याचं नाव हे काढलं गेलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. आता याच्यात आम्ही तुम्हाला मतदान चोरी कशी होती, मतदारची नावं कशी घातली जातात हे तुम्हाला सांगितलं, पण आता तुम्हाला घुसखोरी, बोगस मतदारांची घुसखोरी कशी होती याचं एक उदाहरण देतो. हे उदाहरण आहे शिरूर विधानसभा मतदारसंघ. मी तिथं जाऊन दिवाळी साजरी केली, त्या घरासमोर फटाके फोडले, जिथं 188 नावं एकाच घरावर तिथं रजिस्टर झाले. आता जेव्हा विधानसभेचं इलेक्शन लागलं, अशोक बापू हे पराजय झाला त्यांचा, हे जेव्हा लोकांना कळलं ते डिस्टर्ब झाले लोक. मग आता केसनंद नावाच्या गावामधल्या लोकांनी अभ्यास सुरू केला. अभ्यास त्यांनी सुरू केल्यानंतर किती बूथ आहेत तर 11 बूथ आहेत. विधानसभेला किती मतदान रजिस्ट्रेशन झालं होतं? 11,802. दुबार मतदार आज किती निघाले?
स्टॉक मार्केट करायचं तर आहे, पण कामात इतकं बिझी आहे की मला त्यासाठी वेळच भेटत नाही. चला, मी तुम्हाला याचं सोल्युशन देतो. AI trading. हो, AI आपल्याला संपूर्ण मार्केटचं अनालिसिस काही सेकंदात करून देतोय. सोबतच ट्रेडिंगसाठी कुठला स्टॉक निवडावा, त्यात कधी एंटर करावं, हे सुद्धा ॲक्युरेटली सांगतोय. आणि हे AI trading शिकणं खूप अवघड आहे. मी अगदी स्टेप बाय स्टेप सोपं करून आपल्याला शिकवणार आहे माझ्या 3 तासाच्या ऑनलाईन मास्टर क्लासमध्ये फक्त 9 रुपयात. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आत्ताच आपलं सीट रजिस्टर करा. सीट्स खूप लिमिटेड आहेत, फक्त 5च सीट बुक.
काले, हे काय केलं का तू?
येसाळीच्या वडगावाची परंपरा मोडल्याबद्दल समस्त गावकी कालीला गावबंदी करत आहे.
नंतर एक पोरगी आली, एकदम धीट.
आणि ती व्यक्ती म्हणजे अहिल्या वेसकर.
नावं ती सापडली सुद्धा नाही. मग मतदानाला ही आली कुठून? आम्ही म्हणून सीसीटीव्ही मागतोय की ही माणसं कोण आहेत हे आम्हाला कळेल ना सीसीटीव्ही बघितल्यानंतर. पण इलेक्शन कमिशननी सांगितलं की आम्ही ती नावं नाहीतर तो व्हिडिओ तिथं तुम्हाला देऊ शकत नाही. तिथले जे सतर्क नागरिक आहेत, लक्ष देऊन काम करणारे कार्यकर्ते आहेत, आवाज उठवल्यानंतर केसनंद गावाच्या चावडीवर घुसखोरे केलेल्या मतदारांची यादी म्हणजे 1500 लोकांची यादी आणि जे दुबार आहेत त्यांची वेगळी यादी अशी तिथं लावलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने याच्या पुढे आपल्याला तिथं काम करावं लागेल. त्याची काय नावं जी आहेत संशयित व दुबार मतदार, ती नावं दिलेली आहेत. ते हिंदू पण आहेत, मुस्लिम पण आहेत, सगळ्या समाजाची तिथं आहेत. आता चिंचवड विधानसभा मतदारसंघाचं तुम्हाला सांगितलं तर शिरूर तालुक्यातले 10,000 लोक तिथं अधिकचे नोंदलेत, वडगाव शेरीतले 11,000 आहेत, खडकवासल्याचे 12,000 आहेत, पर्वतीची 8,000, हडपसरची 12, 54,000 लोक हे बसने आणलं, गाडीने आणलं, पैसे दिले, खोटे आधार कार्ड वापरले जे मी म्हणत होतो त्याच्यावर माझा FIR झालं. आणि अशा पद्धतीने 54,000 लोकांनी हे सत्तेतल्या लोकांना मतदान केलं आणि म्हणून तिथं जो निकाल लागला तो निकाल तिथं लागला. हे मुद्दे सगळ्यांनी मांडले, आम्ही मांडले महाविकास आघाडी म्हणून. पण मग फडणवीस साहेबांनी लोकशाहीची बाजू घेण्याऐवजी त्यांनी घेतली इलेक्शन कमिशनची बाजू. आम्ही टार्गेट करतो इलेक्शन कमिशनला, आम्हाला उत्तर देतं फडणवीस साहेब. आम्ही जेव्हा सत्यचा मोर्चा तिथं काढला तेव्हा रवींद्र चव्हाण साहेब मुकमोर्चा काढतात. मुकमोर्चा काढला तर काढला, त्यात ते भाषण तिथं देतात. मग मुखमोर्चात भाषण कसं देऊ शकतात? आणि लगेचच आशिष शेलार साहेबांचं मी अभिनंदन केलं की आशिष शेलार साहेब, तुम्ही जे धाडस दाखवलं त्यासाठी तुमचे मनापासून आभार. पण ते सरकारची हिट विकेट झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे सरकार आतापर्यंत म्हणत होतं की कुठेही वोट चोरी झाली नाही, पण आशिष शेलार साहेबांनी पुढाकार घेतल्यामुळे सरकारचीच हिट विकेट गेली असं कुठेतरी आम्हाला म्हणावं लागेल. हे देवांग दिवे कुठे आहेत हे आपल्याला आता शोधायचे. हे दवे जे आहेत त्यांनी सॉफ्टवेअर नाही तर वेबसाईट हे मॅनेज करण्याचं कॉन्ट्रॅक्ट तिथं घेतलं होतं आणि वेबसाईटमधून जो डेटा तुम्हाला पाहिजे तो तुम्हाला हॅक करता येतो, माहिती घेता येते. दवेंनी 100% ती माहिती बीजेपीला दिली, कारण ते स्वतः बीजेपीचे पदाधिकारी आहेत असं आम्हाला तिथं वाटतं. आधीचे प्रेझेंटेशन त्याच्यामध्ये फेक आधार कार्ड कसं बनवलं जातं हे मी तुम्हाला दाखवलं.
ओळख चोरीचा डेमो दाखवला होता. आज आता तुम्हाला एक व्हिडिओच्या मदतीने ॲक्च्युली फिजिकली कारवाई करायची करा, आम्ही कुणाला घाबरत नाही. तर एक तुम्हाला फेक वोटिंग कार्ड हे कसं केलं जातं हे मी तुम्हाला ऑनलाईन दाखवतो. त्याच्यामध्ये एक तुम्ही समजून घ्या, ह्या अशा वेबसाईट कुणीतरी केलेल्या असतात, त्या ते नाही दाखवणार का ऑनलाईन? नाही, बरं ते टेक्निकल थोडासा विषय आहे, पण मी तुम्हाला दाखवतो काय केलं आम्ही. पुढे घ्या. आता याच्यामध्ये फेक वोटिंग कार्डमध्ये काय अडचणी असतात, त्याच्यामध्ये अस्पष्ट फोटो असतो, नाव तेच असू शकतं पण अस्पष्ट फोटो असल्यामुळे तिथं अतिशय घाण फोटो जे कोणालाच काय ओळखत नाही असे फोटो मुद्दामून तिथं टाकले जातात. लहान साईजचा फोटो मोठ्या प्रमाणात वापरला जातो. 20% लहान साईजचे फोटो आहेत, तिथं बऱ्याच ठिकाणी फोटो सुद्धा नाही आहेत. मयत मतदार याच्या यादीतून हटवलेले नाहीत, म्हणजे त्यांची जी नावं आहेत ते हटवलेली नाहीत. असं स्थलांतरित झालेले मतदारांची नावं सुद्धा त्याच्यातून काढलेली नाहीत. पुढे घ्या. हे असे सगळे फोटो आहेत जे मी पूर्वी पण दाखवलंय. आणि हा वापर आधार कार्ड खोटं करणं एक झालं, पण मतदार यादीमध्ये हे फेक वोटिंग कार्ड अशा पद्धतीने बनवलं जातं असं आमचं मत आहे. पुढे घ्या. याच्यामध्ये यादीवरील माहिती, नाव, पत्ता, वय, मतदान केंद्र, अनुक्रमान हे सगळं असतं. फक्त काय बदलतात तर याच्यामध्ये फोटो बदलला जातो. पुढे घ्या. आता ह्याच्यात आम्ही हे घेणार होतो आता ऑनलाईन, पण झालं असं कदाचित ती वेबसाईट ब्लॉक केली असं आम्हाला कळतंय. आता आज पहाटे आम्ही जेव्हा एक इलेक्शन कमिशनचं खोट्या वेबसाईटवरनं पण खऱ्यासारखं दिसणारं हे वापरणार नाही आम्ही कधी, पण हे जे आम्ही बनवलंय नाव आहे मराठी आणि मेलोनी यांचं मी एक तिथं इलेक्शन कमिशनचं वोटिंग कार्ड तिथं आम्ही बनवलं. हे काय ॲक्च्युअल वेबसाईटवर बनवलेलं नाही, ही वेगळी वेबसाईट आहे, ती काही वेळ चालती, नंतर ती बंद करून टाकली जाते. इलेक्शनच्या वेळेस अशा अनेक वेबसाईट तिथं काढल्या होत्या. ॲक्च्युअल वोटिंग कार्ड हे त्या ठिकाणी बनवलेलं आहे. गेल्या वेळेस आम्ही एक वेबसाईट दाखवली, त्याच्यावर तुम्हाला आधार कार्ड करून दाखवलं आणि मग ती वेबसाईट कदाचित आता बंद झाली. हे खरं तर आत्तापर्यंत चालू होती, पण दुर्दैवाने आता ती बंद झालेली आहे. मग अशा पद्धतीने हे वोटिंग कार्ड तिथं बनवलं जातं. म्हणजे आधी आधार कार्ड, आता वोटिंग कार्ड. आता याच्यामध्ये आपण सर्वांनी समजा हे फेक आहे, हे खोटं आहे, याचा वापर आम्ही करणार नाही. पण असे कार्ड जेव्हा तिथं मतदार घेऊन जातात आणि जेव्हा खोटे मतदान म्हणजे भाड्यावर आणलेले परप्रांतीय जी मुलं आपल्याकडे राहतात त्यांना अशा पद्धतीने कार्ड केलं जातं, माहिती भरली जाते, फोटो बदललेला जातो आणि मग ते जाऊन तिथं मतदान करतात आणि सगळा घोळ त्या ठिकाणी तिथं या सगळ्या गोष्टीचा होतो, असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशनला आम्ही खरं तर विनंती करतो, एक दुबार नावं जी आहेत ज्याच्यामध्ये 1 star, 2 star, 3 star सुरू झालं का? हे असं केलंय आम्ही. ती वेबसाईट कदाचित आता बंद पडलेली आहे, आता कुणीतरी नवीन वेबसाईट काढेल. अशा पद्धतीने हे सगळं फेक आहे, सगळं खोटं आहे. फक्त इलेक्शन कमिशनला आम्ही दाखवून देतोय, अशा वेबसाईटचा वापर करून अशा पद्धतीने तिथं खोटे वोटिंग कार्ड बनवले जातात आणि हे वोटिंग कार्ड खोट्या माणसांच्या नावाने दुसरीच माणसं येऊन मतदान करून जातात आणि तिथंच वोट चोरी होते, तिथंच सगळा घोळ होता आणि हेच आमचं सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे जे काय 1 star, 2 star, 3 star असं आम्ही तिथं सायनेज देऊ असं जे काही इलेक्शन कमिशननी सांगितलंय, 2 दिवसामध्ये ही यादी तुम्ही जाहीर करा अशी विनंती तिथं आम्ही करतो. आणि अशा पद्धतीने ज्या गोष्टी होणार आहेत, खोटे आधार कार्ड, खोटे वोटिंग कार्ड याचा वापर करून याच्यावर तुम्ही कंट्रोल कसं करणार आहात, त्याच्यावर तुम्ही लक्ष कसं देणार आहात, ते क्रॉस व्हेरीफाय कसं करणार आहे, ते खरं आधार कार्ड आहे, खरं वोटिंग कार्ड आहे का नाही आहे, फोटो छोटा असेल तर तुम्ही अलाव करणार नाही का, खरा फोटो असेल तर अलाव करणार नाही का, वय मॅच नसेल होत तर तुम्ही काय करणार आहात, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला तुम्हाला सांगाव्या लागतील. आम्हाला सांगितल्यानंतर त्या सगळ्या नागरिकांपर्यंत आपल्याला पोहोचवाव्या लागतील आणि नागरिकांपर्यंत गेल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांना सांगून कुठेही चोरी होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी आम्हाला त्या गोष्टी त्या ठिकाणी कराव्या लागतील असं आमचं मत आहे. पण परत एकदा शेवट शेवट आमची अपेक्षा होती की माझ्याबरोबर आज आशिष शेलार साहेब लोकशाहीच्या बाजूली ही प्रेस कॉन्फरन्स इथं घेतील, पण कदाचित काल मीडियाशी ते बोलले नाहीत. कुठं ना कुठं तरी त्यांनाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की बीजेपीची खूप मोठी अडचण ही शेलार साहेबांनी केली म्हणून त्यांना आम्ही मानतो. आणि या मीडियाच्या माध्यमातून मी सर्व 40 पैशाच्या भाजपच्या अंधभक्तांना सांगायचंय, आमच्यावर तुम्ही FIR केली, आम्ही विरोधात आहोत, आम्ही तो विषय घेऊन लढणार आहोत, आम्ही कोणालाही घाबरत नाही. पण आशिष शेलार साहेबांनी लोकशाहीची बाजू घेतली, भाजपच्या विरोधात अप्रत्यक्षपणे स्टेटमेंट दिलं, त्यामुळे कृपा करून आशिष शेलारांवर तिथं FIR होणार नाही याची दक्षता घ्या. पोलिसांना सुद्धा, खास करून होम डिपार्टमेंटला आम्हाला सांगायचंय, कुणीही वेडा माणूस तिथं येईल, आशिष शेलारांवर FIR करण्यासाठी सांगेल. माझ्या बाबतीत जसं तुम्ही शहानिशा न करता FIR करून घेतली, तशी आशिष शेलार साहेबांच्या बाबतीत FIR तुम्ही करू नका.
आणि जर केली तर आशिष शेलार साहेबांच्या बाजूने आम्ही त्यांची बाजू घेत एक आंदोलन त्या ठिकाणी उभं करू आणि ते आंदोलन कोणालाही त्या ठिकाणी परवडणार नाही. त्यामुळे शेवटी आशिष शेलार साहेब आपले अभिनंदन. जे जे लोक आजपर्यंत ट्रान्सपरंट, पारदर्शक इलेक्शन व्हावं यासाठी प्रयत्न केले, लढले, इलेक्शन कमिशननी स्वीकारलेला आहे, घोळ झाला आणि आमचे जे लोकातल्या मनातले आमदार जे दुर्दैवाने आत्ता पडलेले आहेत, पण वोट चोरी झाली म्हणून तुम्ही कदाचित आमदाराचं कार्ड तुम्हाला मिळालं नसेल तरी लोकातले आमदार तुम्ही आहात हे इलेक्शन कमिशननी आज स्वीकारलेलं आहे, भाजपच्या नेत्यांनी तुम्ही स्वीकारलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हरून जाऊ नका, लढूया आणि आपल्या उमेदवारांना, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या उमेदवारांना आपण तिथं निवडून आणूया. आमचे सर्व प्रमुख जे आहेत पक्षाचे ते एकत्रित बसतील आणि पुढे कसं लढायचं, लढायचं का नाही लढायचं याची भूमिका आमचे सर्व पक्षप्रमुख घेतील आणि ते सांगतील त्या दिशेने आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाऊ. धन्यवाद.
सर, तुम्ही वारंवार दुबार मतदाराचा प्रश्न उपस्थित केला, ते आज इनडिरेक्टली निवडणूक आयोगाने मान्य देखील केलं, कारण का 2 स्टार 3 स्टारचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. मात्र किती दुबार मतदार आहे त्याची आकडेवारी त्यांच्याकडे नाहीये, फुल प्रूफ त्यांच्याकडे नाही या संदर्भात, मात्र ते मान्य करतायत डबल वोटिंग झालेलं आहे.
जेव्हा तुम्ही म्हणताय की तुम्ही दोनदा नाव आलं तर 2 स्टार करणार, तीनदा नाव आलं तर 3 स्टार करणार, त्याचा अर्थ डिजिटली ही सगळी माहिती तुमच्याकडे आहे, सॉफ्टवेअर तुमचं तयार आहे आणि म्हणूनच त्या पद्धतीने तुम्ही याद्या प्रिंट करणार आहात. आमचं मत हेच आहे की 2 स्टारवाली नावं किती आहेत, 3 स्टारवाली नावं किती आहेत, 4 स्टारवाली नावं किती आहेत हे तुम्ही प्रसिद्ध करा. दुसरं, तुम्ही जर एक कमांड सिस्टमला देणार असाल की 2 नावावाल्यांच्या समोर 2 स्टार करा, 3 नावाच्या समोर 3 स्टार करा, मग तुम्ही अशीही कमांड देऊ शकता की जे 2 आहेत, 3 आहेत, 4 आहेत, 5 आहेत, 6 आहेत त्याचं फक्त एकदाच नाव तुम्ही कन्सिडर करा, अशी सुद्धा कमांड तुम्हाला त्या ठिकाणी तीनदा चारदा नाव किती लोकांचं त्या ठिकाणी आलेलं आहे. आमचं मत असं आहे.